नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काल व्हिडिओ टाकला होता आपण की सोनूच्या मम्मीची सोनोग्राफी केली आणि सोनोग्राफीमध्ये थोडासा प्रॉब्लेम सांगितला, तर आम्हाला थोडं टेन्शन आलेलं आहे. पण अ, तुमच्या कमेंट वाचून जे आहे तर हलकं झालं. सगळ्यांनी कमेंट केलं आहे की काय होणार नाही, सगळं व्यवस्थित होईल, तुम्ही देवाधर्माचं करा, स्वामी समर्थ महाराजांची पूजा करा, माळ जपा. कोणी अ, साईबाबाचं सांगितलं, अ, रामरक्षा मंत्राचं सांगितलं, अ, महादेवाच्या मंदिरात जाऊन अ, तिथं पूजा वगैरे करा म्हणून सगळं सांगितलं. तर आम्ही सगळं करणार आहे. आता उद्या केंद्रात पण जाणार आहे आम्ही.
अं, मला आजच जायचं होतं संध्याकाळी आरतीला केंद्रामध्ये, पण माझ्या काकू म्हणल्या की आज नको जाऊ म्हणे, आपण काय करू उद्या सप्तशृंगीचे पाठ आहे साडेतीन वाजता केंद्रामध्ये, तर मग तो दोघं नवरा बायको तुम्ही पाठ करा म्हणे, मग तुमच्या जास्त सेवा होईल आज गेल्यापेक्षा. तर उद्या आम्ही तीन वाजता जाणार आहे.
हा, आणि घरी पण तू रोज अ, माळ जपत जा, पूजा पाठ वगैरे देवाचा नित्यनियमन चालू कर. आता आणखी एक कमेंट आली होती की सोनूच्या मम्मीच्या मम्मीला बोलून घ्या. तर त्या काही म्हणजे माझ्या सासू काही येऊ शकत नाही, कारण अ, त्यांची सून पण गरोदर आहे आणि सोनूच्या मम्मीची म- छोटी बहीण पण गरोदर आहे, ती बाळातपणाला त्यांच्याकडे येणार आहे.
बहीण पण.
म्हणजे सोनूची मावशी तिच्या मामाच्या घरी जाणार आहे. सोनूची मम्मीला मी काही पाठवत नाही आहे, ती इथंच राहणार आहे आता. त्याच्यामुळं मामी काही येऊ शकणार नाही आमच्या. पण डॉक्टर काल बोलले की सोनूच्या मम्मीला कंप्लीट आता बेड रेस्ट द्या.
हा, दोन महिने.
बेड रेस्टचा अर्थ असा नाही की नुसतंच आराम करायचा, हिंडायचं, फिरायचं, चालायचं. पण आता समजा एक काम आहे घरातले, झाडून काढणं आहे, वाकून करणं आहे, बरोबर आहे की नाही, धुणे भांडे वगैरे, याच्यामुळं नको ती हालचाल होते ना शरीराची, तर ही नाही व्हायला पाहिजे. फक्त तू चाल सावकाश वगैरे, हिंडायचं आहे तुला, ते चालणं बंद नाही करायचं आहे. बरं आता मग हे कामं नाही करायचे घरातले, तर मग हे कोणी करायचे हा प्रश्न आहे. तिची मम्मी येऊ शकत नाही, अं, मै बी मला दोन आई आहे पण ते वेगळ्या राहत्या, तर याच्यावर एक पर्याय शोधला आपण. तर जी माझी मोठी आई आहे ती उद्यापासून आमच्यातच येणार आहे आणि हे सगळे कामं करू लागणार आहे.
म्हणजे त्या आता आमच्याकडेच राहणार आहे.
हा, ती आमच्यातच राहील मोठी आई माझी, आणि सोनूच्या मम्मीला सगळ्या कामात मदत करणार आहे ती. तर आज सगळ्या कुटुंबासोबत चर्चा करून उद्यापासून तिला बोलून घेतो. राहिला आता अ, विषय की ते बाळाला जो प्रॉब्लेम सांगितला त्याचा, तर त्याचा आपण सोनोग्राफी करणार आहे परत पंधरा दिवसांना. तर एक कमेंट आली होती की लवकर करा बा, तुम्ही वाट कशाला बघता. तर आता प्रॉब्लेम निघलेला आहे सोनोग्राफीमध्ये आणि उद्या परवा केली तरी तोच प्रॉब्लेम राहणार आहे ना. पण पंधरा दिवसांनी याच्यासाठी करायची आहे की तो प्रॉब्लेम वाढला का कमी झाला, बरोबर आहे की नाही?
डॉ हा, तर असं म्हणे डॉक्टर काल.
हा, आत्ता एका ताईनं कमेंट केली की तिसऱ्या महिन्याची सोनोग्राफी केली नव्हती का तुम्ही?
केली होती.
केली होती, पण त्यावेळेस हा प्रॉब्लेम नव्हता. त्याचं कारण
आम्ही आत्ता पण पाचव्या महिन्यामध्ये पण कलर सोनोग्राफी केली होती ताई.
आम्ही आतापर्यंत करत आलो, पण काय आहे, जसा बाळाचा विकास होत चालतो ना अवयवाचा, तसे काही प्रॉब्लेम दिसत चालते. त्यावेळेस नसल इलाज झालेला. ज्यांच्याकडे मी सोनोग्राफी केली तर ते मला असं बोलले, असं बी होऊ शकतं, तुमच्या डोक्यात विचार येऊ शकतो, तुम्ही आम्हाला पहिलं का नाही सांगितलं? तर हा, तर मी समजू समजूतदारपणा दाखवला आणि त्यांना बोललो की नाही नाही, तसं काही वाटू नका देऊ तुम्हाला.
हा, येतच ना विचार मग.
कारण काय आहे, आम्ही आता व्हिडिओ वगैरे बनवतो ना, आम्हाला सगळेजण ओळखते, आमची काळजी घेते कोणी बी, आम्हाला पाच दहा मिनिट बसून ते समजून सांगते.
समजून सांगते.
तर हे बी त्यांनी समजून सांगितलं की तुम्ही टेन्शन घेऊ नका याच्यामध्ये, हा क्युरेबल आहे, जर नंतर वाढला बी ना तर डिलिव्हरी झाल्यानंतर बाळावर उपचार करता येतील, बाळ सुखरूप राहील, तुम्हाला काही त्रास नाही. फक्त आता सध्या ते पोटात असल्यामुळं आपण त्याच्यावर काही करत नाही. तर तुम्ही काय करा की सोनूच्या मम्मीला आता आजारी नका पडू देऊ,
हम्म.
ती आजारी नाही पडली पाहिजे, बरोबर आहे का? तर त्याच्यासाठी मग त्यांनी तिला काल सलाईन वगैरे लावून इंजेक्शन सगळं दिलं, तिला जे आवश्यक गोळ्या औषधं आहे ते दिले.
सगळं सोडलं
परत त्यांनी गोळ्या औषधाव्यतिरिक्त पण बऱ्याच गोष्टी सांगितल्या की हिला नारळ पाणी चालू करा, त्यानंतर मटकी, बरोबर आहे का, सगळ्या गोष्टी, तिला सगळं पोषण भेटलं पाहिजे, ती सदृढ राहिली पाहिजे असं सांगितलं.
की
तर आता कालच्या व्हिडिओला कमेंट आल्या होत्या, सगळे बोलले की देव तुमचं व्यवस्थित करल. आम्हाला बी आत्मविश्वास आला की आपलं सगळं व्यवस्थितच होणार आहे. तर आता उद्या देवीचे पाठ आहे स्वामी समर्थ केंद्रामध्ये.
तर आम्ही दोघं पण आता उद्या पाठ करणार आहे.
हा केंद्र तसं आमच्या पण बाजूला आहे छोटंसं, पण आम्ही आता भोकरदनला जाणार आहे. तिथं मोठं केंद्र आहे, तिथले जे गुरुजी वगैरे तर ते सगळे ओळखीचे, त्यांचं पण मार्गदर्शन घेऊ आपण, काय पूजा अर्चना हा सगळं करू.
त्याच्यावर सेवा पण घेते मी. त्यांनी
आणि हिच्या कामाचा विषय राहिला तर मी तुम्हाला सांगितलं की मोठी आई जी आहे तर हा राहणार म्हणजे राहणार, मग भांडण तंटा करून हो कसं हो, मी तिला उद्यापासून इकडं आणणार आहे आमच्यामध्ये, ती इथंच खात जाईल पीत जाईल, आम्हाला पण खाऊ घालत जाईल करून, आणि सोनूच्या मम्मीच्या सगळ्या कामात हातभर लावत जाईल.
आमच्यातच राहणार आहे.
हिला थोडंसं आपण काय म्हणतो तर आल्हादच ठेवू.
आणि डॉक्टर बोलता बोलता म्हणले बी ना की महिना सव्वा महिन्यातच डिलिव्हरी होऊ शकते म्हणताय तुमची.
हा दीड महिन्यातच डिलिव्हरी होऊ शकते. आता साडेसात महिने तुला पूर्ण झाले, आठ आणि नऊ, बरोबर आहे.
हम्म.
तर लवकर बी होऊ शकते, कारण हिचं पोट वगैरे जे आहे ना तर खाली आलेलं आहे थोडंसं, त्याच्यानंतर बाळाचं वजन बी जे आहे तर बरंच आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे. म्हणजे एक किलो एकशे चौऱ्याहत्तर ग्राम आहे.
हा तर अजून पंधरा दिवसांना असं पण म्हणलं चालतं आपण की अजून पंधरा दिवसांना केव्हा पण डिलिव्हरी होऊ शकते. मी काल माझे गुरुमामा आहे त्यांना पण मेडिकल क्षेत्राचं नॉलेज चांगलं आहे काशीनाथ मामा, ते बी म्हणे की सातव्या महिन्याच्या नंतर तुम्ही असं ठरवू नका की नऊ बरोबर नऊ महिने नऊ दिवसांनी डिलिव्हरी होईल, केव्हा पण होऊ शकते, त्याचा नियम नाही. तर आपण आपल्या तयारीत राहू, बरोबर आहे की नाही? आणि तू बी sonuchimummy tension घेऊ नको काही, सगळं व्यवस्थित होणार आहे. आपण आता काय करू, देवधर्म आडवा येतो, बरोबर आहे की नाही? काही पण संकट आलं तर देवधर्म आडवा येतो, तर आपण देवाधर्माचं करू, सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही जे कमेंटमध्ये सांगितलेलं ते सगळं करू, असं आहे. बाकी तिला आता खाया प्यायच्या वस्तू ज्या आहेत तर त्या सगळ्या आणून देतो मी, काय काय नाही ते. आज डोहाळे जेवण आहे तर ते कॅन्सल करू आपण, कारण आता मूड बी नाही आमचा करायचा, पण तिची इच्छा आहे थोडेसे फोटो वगैरे काढायची.
फोटो बिटो काढ.
हा, तर तेवढे फोटो जे आहे तर फोटोग्राफर ओळखीचे आहे तर ते काढून देतील आपल्याला, त्यांच्याकडून काढून घेऊ. डोहाळे जेवण कॅन्सल केलं मी की ते, कारण तो आनंद नाही राहिला आता, आणि नको बी ते पहिल्यापासूनच करूक नको करूक नको मनात होतं तर ते नकोच झालं. तर फोटो वगैरे काढून घेऊ दोन चार दिवसांना, कारण ती इच्छा नको मनामध्ये कोण्या गोष्टीची आहे ना, त्याच्यामुळं करून घेऊ. तर असं आहे मंडळी, बाकी तू नाराज राहू नको, खायचं प्यायचं मस्त आराम करायचा, ओके. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.